आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
अनायिका यांना विनम्र अभिवादन. त्याचबरोबर आदरणीय विद्याताई दिलीप ओहोळ मॅडम यांचा आज प्रथम स्मृती दिवस आहे, त्यांनासुद्धा विनम्र अभिवादन. आणि या पत्रकार परिषदेला आपण उपस्थित सर्व मीडिया बंधू भगिनी, आपणा सर्वांचं भारतीय कर्मचारी संघ आणि भारतीय स्वाभिमानी संघ महाराष्ट्र कार्यकारिणीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आहे. भारतीय कर्मचारी संघ BKS आणि भारतीय स्वाभिमानी संघ BSS यांच्या संयुक्त विद्यमाने आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांच्या 234व्या जयंतीप्रित्यर्थ महाराष्ट्र व कर्नाटक राज्याचे प्रथम राज्य अधिवेशन रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025ला स्थळ विष्णुदास भावे नाट्यगृह सांगली या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानिमित्तानं या राज्य अधिवेशनाची जी भूमिका आहे किंवा राज्य अधिवेशनामध्ये जे विषय चर्चेला ठेवण्यात आलेले आहे त्याची इत्थंभूत माहिती देण्यासाठी आपल्यासोबत या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत आदरणीय अभिजित भगत सर, जे की राष्ट्रीय महासचिव समीक्षा भारतीय कर्मचारी संघ नवी दिल्ली हे या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. त्याचबरोबर आदरणीय विठ्ठल दानगे सर, प्रदेश अध्यक्ष भारतीय स्वाभिमानी संघ महाराष्ट्र राज्य, ते सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. त्याचबरोबर आदरणीय शुद्धोधन धनवीज सर, पूर्व विदर्भ प्रभारी भारतीय स्वाभिमानी संघ महाराष्ट्र राज्य, हे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. मी सरांना विनंती करणार की त्यांनी या राज्य अधिवेशनाच्या संबंधानं भूमिका ठेवावी. आदरणीय विठ्ठल दानगे सर.
धन्यवाद सर. माननीय अनिल गेडाम सर.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचं आणि भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. मित्रांनो, भारतीय कर्मचारी संघ आणि भारतीय स्वाभिमानी संघाच्या वतीनं येत्या 7 सप्टेंबरला, म्हणजे येत्या जो रविवार आहे त्या रविवारला सांगली या ठिकाणी विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये प्रथम राज्य अधिवेशनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या राज्य अधिवेशनाचे जे उद्घाटक आहेत ते माननीय परमपूज्य कोरणेश्वर स्वामी आप्पा, जे लिंगायत धर्मगुरू आहेत आणि राष्ट्रीय संयोजक आहेत ऑल इंडिया बहुजन समन्वय समिती नवी दिल्ली. त्याचबरोबर या अधिवेशनाची अध्यक्षता माननीय DR ओड साहेब, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भारतीय कर्मचारी संघाचे, ते करणार आहेत. आणि माननीय ओड सरांना 32 वर्षाचा अनुभव आहे समाजामध्ये काम करण्याचा. त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट महमूद प्राचा साहेब, त्यांचं नाव सर्वांनाच माहिती आहे, सुप्रीम कोर्टचे लॉयर आहेत. नंतर माननीय JK Pawar साहेब, ज्यांनी शाहू महाराजांवर असंख्य पुस्तकं लिहिलेली आहेत, ते अभ्यासक आहेत. त्याचबरोबर या पद्धतीचे जे विद्वान वक्ता आहेत, मान्यवर आहेत, ते मोठ्या प्रमाणामध्ये सांगली या ठिकाणी येत आहेत. आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 महिन्यापासून याचा प्रचार आणि प्रसार करत आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्व 36 जिल्ह्यांमधून या अधिवेशनाला लोकांची उपस्थिती राहणार आहे. महिला, पुरुष, युवा, विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये त्या अधिवेशनाला येत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांचं आणि ट्रॅव्हल्स आम्ही बुक केलेले आहेत आणि त्या अधिवेशनाला उद्या सकाळपासून लोक निघणार आहेत आणि मोठं ऐतिहासिक अधिवेशन हे सफल होणार आहे. मित्रांनो, या अधिवेशनाचं एक विशेषता ही आहे की या अधिवेशनाला ज्वलंत विषय आम्ही ठेवलेले आहेत आणि पहिलं जे सत्र उद्घाटन सत्र आहे, या उद्घाटन सत्रामध्ये 5 विषय एकूण लावलेले आहेत. त्या 5 विषयामधला जो पहिला विषय आहे, ज्याच्यावर चर्चा होताना दिसत नाही, परंतु तो फार गंभीर विषय आहे, न्यू वर्ल्ड ऑर्डर व त्याचा बहुजन समाजावर होणारा जो परिणाम आहे तो किती भयानक आहे, त्याचं विश्लेषण त्या विषयाचे जे अभ्यासक आहेत, ज्यांचा रिसर्च त्या विषयावर आहे, ते लोक त्या ठिकाणी येणार आहेत आणि ते लोक त्या विषयावर बोलणार आहेत. ते मुद्रा ऑब्लिक चलन, मानक मूल्य आणि वैध निविदा प्रणाली याचा जो गंभीरता आहे ना, हे बऱ्याचशा लोकांना आपल्याला माहीत नाही. कदाचित पत्रकार बंधू तुम्हाला त्या संदर्भात माहिती असेल. तो एक विषय नव्यानं आम्ही त्याच्यामध्ये लावलेला आहे. त्याचबरोबर ज्याप्रमाणे सर्व जे टेम्पल आहेत, शिखांचा गुरुद्वारा शिखांच्या कब्जामध्ये आहे, हिंदूंचे मंदिर हिंदूंच्या ताब्यामध्ये आहेत, जैनांचे मंदिर जैनांच्या ताब्यामध्ये आहे, ख्रिश्चनांचे चर्च ख्रिश्चनांच्या ताब्यामध्ये आहे. परंतु बौद्धांचं जे आधार स्तंभ आहे किंवा आधारशाला आहे किंवा त्याचं प्रेरणा आपण जिथून आपल्याला मिळते त्या ठिकाणी जे बोधगया टेम्पल आहे ते टेम्पल ऍक्ट 1949 रद्द करून महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे, हा सुद्धा एक विषय आपण त्या ठिकाणी लावलेला आहे. आणि तुम्ही नागपूरचा सर्व बहुजन मीडिया आहे आणि तुम्हाला माहित आहे की त्या संदर्भामध्ये कितीतरी नागपूरमध्ये प्रोग्राम होत आहे आणि ऑल इंडियावर त्याचा आवाज उठवला पाहिजे, पण तो विषय सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. दुसरा एक आत्ताचा एक गंभीर विषय असा आहे का मालेगाव, नांदेड आणि मुंबईचा जो ब्लास्ट झालेला होता, हायकोर्टाने मुंबईच्या ब्लास्टमधून जे लोक सुटले त्यांना पण निर्दोष सोडलेला आहे. मालेगावचा जो ब्लास्ट झाला होता त्याचे जे आरोपी होते त्यांना सुद्धा निर्दोष सोडलेला आहे. पण त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याची जी दुटप्पी भूमिका समोर आलेली आहे, त्यांनी मीडियाला बाईट देताना सांगितलं की मालेगावमध्ये जे ब्लास्टमध्ये फसल्या गेलेले लोक होते, जे निर्दोष सोडल्या गेले, तर हा एक षडयंत्राचा भाग होता आणि षडयंत्र म्हणून त्यांना फसवण्यात आलं होतं, हे एक स्टेटमेंट त्यांचं आलं. आणि मुंबई ब्लास्टमध्ये जे निर्दोष मुस्लिम लोकांना सोडण्यात आलं याविषयी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू असं त्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे. म्हणजे एका ठिकाणी त्यांना फसवण्यात आलं होतं आणि एका ठिकाणी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार, ही जी दुटप्पी भूमिका मुख्यमंत्र्याची आहे तो सुद्धा विषय आम्ही जो विरोधाभास आहे त्या संदर्भात सुद्धा एक चर्चा आम्ही करणार आहे. आणि एक लेटेस्ट संविधान का बदलाव एक पुस्तक आलेलं होतं, त्या पुस्तकाचा काय ब्राह्मणी मानसिकता आहे त्याच्यावर सुद्धा एक चर्चा आम्ही करणार आहोत. त्या संदर्भामध्ये बरेचसे वक्ता काम करणार आहेत, बोलणार आहेत, ज्याचं रिसर्च आहे, ज्याचे त्या विषयाचे जाणकार आहेत त्या लोकांना आपण त्या ठिकाणी बोलवले आहे. दुसरं मित्रांनो, दुसरं दुपारचं जे सत्र आहे ते सत्रामध्ये एकूण 6 विषयावर चर्चा आपण करणार आहोत. पहिला जो विषय आहे जनसुरक्षा विधेयक कायदा, जो महाराष्ट्रामध्ये आता लागू करण्यात आलेला आहे. आणि हे जे विधेयक आहे हे विधेयक याच्या अगोदर वेगवेगळ्या नावाने पूर्ण देशामध्ये सुद्धा आहे. छत्तीसगडमध्ये सुद्धा पब्लिक सिक्युरिटी ऍक्टमध्ये आहे किंवा जम्मू काश्मीरमध्ये ते विधेयक आहे, तुमचं आंध्र प्रदेशमध्ये आहे, ओरिसामध्ये ते लागू झालेलं आहे. आणि या विधेयकाचा काय परिणाम आहे तर मोठ्या विस्ताराने मी तुम्हाला सांगणार नाही. काश्मीरचं कलम रद्द केल्यानंतर तिथले जे मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांना कोणतीही सूचना न देता 2 वर्ष नजरकैदेमध्ये ठेवलं, ते हे विधेयक आहे. म्हणजे FIR न करता किंवा कोणतीही नोंद न घेता किंवा काही चर्चा न करता तुम्हाला ते अरेस्ट करू शकतात. आणि याचा सगळ्यात मोठा परिणाम पत्रकारांवर होत आहे, कारण पत्रकारांचं जर आपण हिस्ट्री काढली, गुगलवर सर्च जरी तुम्ही करसाल, जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये ज्या ज्या पत्रकारांनी ॲक्शन घेतली त्या त्या पत्रकारांना त्यांनी FIR न नोंदता आतमध्ये टाकलेला आहे किंवा नजरकैदेमध्ये ठेवलेला आहे. दुसरं, सोशल मीडियाच्या संदर्भामध्ये सरकारी कर्मचाऱ्याच्या संदर्भामध्ये एक GR आता महाराष्ट्र शासनाने काढला होता की सरकारी कर्मचारी सरकारच्या विरोधामध्ये बोलणार नाही. म्हणजे भारतामध्ये लोकशाही आहे का राजेशाही आहे समजत नाही आहे. राजाने आदेश दिला, एखादी कॉर्पोरेट कंपनी आहे आणि त्या कॉर्पोरेट कंपनीचा कर्मचारी आहे आणि तो कर्मचारी त्या कॉर्पोरेट कंपनीच्या विरोधात बोलू शकत नाही, आपण मान्य करू. परंतु भारतामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही राज्यामध्ये सरकारने एखाद्या विरोधामध्ये निर्णय घेतला आणि कर्मचाऱ्यांनी बोलायचं नाही, म्हणजे लोकशाही नसून ते हुकुमशाही प्रमाणे राज्य शासन वागत आहे आणि शासनाच्या विरोधामध्ये बोलायचं नाही असं सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांनी ताकीद दिली किंवा ते शेअर करायचं नाही, त्याच्यावर लिहायचं नाही सोशल मीडियावर. या पद्धतीनं जो कायदा बनवला किंवा GR काढला त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही चर्चा करणार आहे. दुसरा एक मित्रांनो, बोले तैसा चाले त्याचीच वंदावी पावले, जगद्गुरु तुकोबारायांचं हे वचन आहे, अभंग आहे. हा विषय आम्ही मुद्दामून लावलेला आहे की कारण या ठिकाणी आम्ही जे बसलेलो आहे, माननीय अभिजित भगत सरांना 25 वर्षाचा समाजाचा अनुभव आहे. मी 2007 पासून सामाजिक कार्यामध्ये आहे. माननीय धनवीर सर असतील, गेडाम सर असतील. साथियो, भारतामध्ये आंबेडकराईट मुवमेंट बऱ्याच वर्षापासून काम करत आहे, परंतु त्या आंबेडकराईट मुवमेंटमध्ये काम करणारे काही राजकीय नेता किंवा सामाजिक नेतृत्व करणारे जे लोक आहेत ते बोलतात तसं चालत नाही, त्याच्यामुळं आमचा रिझल्ट ओरिएंटेड काम होत नाही आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकराईट मुवमेंट दिसत आहे परंतु त्याचा रिझल्ट दिसत नाही आहे. आम्हाला कुठेतरी काँग्रेस, BJP याच्या आतमध्येच राहून काम करायचं आहे, स्वतंत्र असं अस्तित्व आमचं दिसत नाही, ते नेतृत्वामुळे झालेलं आहे. म्हणून बोले तैसा चाले त्याचीच वंदावी पावले याच्या नुसार आपण काम केलं पाहिजे. दुसरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक कोट आहे, शील व सौजन्य नसल तर शिक्षित माणूस हा हिंस्र पशुपेक्षाही क्रूर असू शकतो. कारण शील आणि सौजन्य पाहिजे, विद्यासोबत शील आपल्याला अभ्यासाला तो धडा पण असेल बाबासाहेबांचा विद्यार्थी दशेमध्ये, ते फार महत्वाचं आहे नेतृत्व गुणामध्ये. किंवा कर्मचारी संघ आणि स्वाभिमानी संघामध्ये आम्ही असे नियम बनवलेले आहेत की नेतृत्व कसं असावं, जसं बोलतं तसं ते चाललं पाहिजे आणि त्याच्यामध्ये शील असलं पाहिजे, सौजन्य असलं पाहिजे, चरित्र असलं पाहिजे, असं नेतृत्व आम्हाला निर्माण करायचं आहे. आणि त्यानुसार तो संघटनात्मक कार्यकर्त्यांना तयार करण्याच्या दृष्टिकोनातून तो विषय आम्ही ठेवलेला आहे. आणि शेवटचा विषय मित्रांनो, शिक्षणाचं जे खाजगीकरण चालू आहे त्या संदर्भातला एक विषय आहे. शेवटी मला एकच आवाहन तुम्हाला करायचं आहे की हे जे विषय आम्ही गंभीर विषय लावलेले आहेत त्या विषयावर महाराष्ट्रामधल्या 36 जिल्ह्यातले लोक येणार आहेत, कॅडर येणार आहेत, प्रतिनिधी स्वरूपामध्ये ते अधिवेशन राहणार आहे आणि त्या अधिवेशनाला मोठ्या प्रमाणामध्ये सफल करण्यासाठी गेल्या 2 महिन्यापासून आम्ही काम करत आहोत. तुम्ही मला ऐकलं त्याबद्दल धन्यवाद, आभार. जय भीम, जय नागवंशी, जय मूलनिवासी.
सर, जे मालेगाव ब्लास्टबद्दल आपण बोलले तर त्याच्यामध्ये सरकार तो सुप्रीम कोर्टमध्ये जात नाही आहे.
का ते नेत असतील तर हे एक प्रकारचं शोषण आहे अशी आमची भूमिका आहे. आणि ह्या संदर्भामध्ये आम्ही सुद्धा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जागरण करू, लोकांना याच्यासाठी तयार करू आणि सरकारला सुद्धा आम्ही त्या बाबतीत आग्रह करू की ह्या गोष्टी बदलल्या पाहिजे. कारण आजची परिस्थिती तुम्हाला सर्वांना माहीत आहे की जगामध्ये सर्वात मोठं पॉप्युलेशन असणारा देश आणि तिथे आज रोजगाराची काय परिस्थिती आहे ते तुम्हाला माहीत आहे. आणि अशा वेळेस हे जर का रोजगार मिळत नाही आणि जे रोजगार आहे त्याच्यामध्ये जर का या पद्धतीचं शोषण होत असेल तर त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही सक्रिय भूमिका घेणार आहोत.
पण कालच्या दिवशी सोलार कंपनीमध्ये ब्लास्ट झाला, तुम्हाला माहिती असेल, इथे बाजारगावला. हा दुसरा ब्लास्ट आहे यावर्षी आणि तसे तीन चार तिथे झालेले आहे ब्लास्ट. आणि ते काहीतरी आर्मी डिफेन्ससाठी ते लोक काही शस्त्र वगैरे तयार करतात. तिथे याच्या पहिले 10 लोक मरण पावले आहेत. तर तिथे जे कामगार मरण पावले त्यांना सैनिकाला जी मरण पावल्यावर जी सुविधा मिळते त्याच्या परिवाराला किंवा जे कॉम्पन्सेशन मिळते, तुम्हाला असं वाटत नाही का त्या कामगारांना पण तेच कॉम्पन्सेशन मिळायला?
केवळ चर्चा करणे हा सुद्धा एक उद्देश नाही आहे. लोक सतर्क लोक झाले, कारण बहुतांश होते की तुम्हाला माहिती आहे की आज हे सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत आहे किंवा मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळते, परंतु याच्या आधी महत्त्वाच्या मुद्द्यांवर मोठ्या प्रमाणात चर्चा समाजामध्ये जे व्हायला पाहिजे ते होत नाही, ते टाळलं जाताना दिसतंय. मग अशा अधिवेशनाच्या माध्यमातून किंवा कार्यक्रमाच्या माध्यमातून, कॅडर कॅम्पच्या माध्यमातून समाजाला माहिती देऊन जागृत करणे ही एक महत्त्वाची आमचा उद्देश आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही त्या विषयाच्या संदर्भामध्ये माहिती असणारे जाणकार लोक ते आम्ही तिथे बोलवतो आहे. कारण न्यू वर्ल्ड ऑर्डरच्या बाबतीत तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल की लोकांमध्ये कन्फ्युजन आहे. प्रधानमंत्री त्या संदर्भामध्ये संसदेमध्ये बोललेले आहे, सोशल मीडियामध्ये वेगळं मत आहे. मग अशा वेळेस समाज कन्फ्यूज राहणे हे सुद्धा बरोबर नाही. समाजाशी रिलेटेड मुद्दा आहे तर समाजाला ह्या बाबतीत माहिती देणं हे एक बुद्धिजीवीचं जबाबदारी आहे. As a intellectual class of the society म्हणून समाजाला जर का आपण प्रॉपर गाईड करू शकलो, कारण न्यू वर्ल्ड ऑर्डर हा फक्त भारताशी रिलेटेड मामला नाही, परंतु भारतातल्या लोकांवर परिणाम जर होत असेल त्या गोष्टीचा, मग तो आरोग्याच्या बाबतीत असेल, आर्थिक बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, ह्या सर्व गोष्टी कशा रिलेटेड आहे, त्याचा काय परिणाम पडू शकतो, त्याचा दुष्परिणाम कसा टाळता येईल का, आपल्याला त्याच्यात काय भूमिका करता येईल किंवा संघटित पद्धतीने याला आपण कसं समोर जाऊ शकतो, ह्या गोष्टीसाठी आपण हे विषय चर्चेला ठेवलं आणि हे अधिवेशन ठेवण्यामागे तोच उद्देश आहे. केवळ
सर, एक तुमचा एक यामध्ये आठवा जो विषय आहे शिक्षणाचे खाजगीकरण, तर तुम्हाला नाही वाटत की खाजगीकरणासोबत सोबत शिक्षणाचा जो धार्मिक धार्मिकीकरण होत आहे यावर पण चर्चा व्हायला पाहिजे आणि त्यावर काय कारवाई होईल यासाठी पण पुढाकार घ्यायला पाहिजे.
हो. हो. हो, बिलकुल. आमच्या महापुरुषांनी जे आंदोलन चालवलं त्याच्यामुळे आम्हाला शिक्षण मिळालं आणि आमच्या महापुरुषांची एक अपेक्षा होती की जो समाज जो आहे तो शिकला पाहिजे. एक इंग्रजांवर तो आरोप लावला जात होता की ते फक्त शिकले सवरले म्हणजे लिहिणारे वाचणारे लोक जर झाले तर त्यांना कारकुनी करण्यासाठी बरं पडेल. परंतु आमच्या महापुरुषांचा जो उद्देश होता की त्याच्यामध्ये जो माहिती आहे त्या माहितीचं योग्य विश्लेषण करू शकणारा समाजाभिमुख त्याची भूमिका असली पाहिजे. आणि जेव्हा या देशामधलं संविधान सांगते त्या पद्धतीनं जर का तुम्ही म्हणता तसं धर्मनिरपेक्ष पद्धतीनं जे आहे त्या पद्धतीचं एज्युकेशन जर असेल किंवा विज्ञाननिष्ठ असेल किंवा समोरचा भविष्यातला विद्यार्थी किंवा भविष्यातला नागरिक जर घडवायचा असेल तर शिक्षण.